मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी ऑफलाईन अर्ज स्विकारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून ज्येष्ठ नागरिकांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा या विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांनी केले आहे. राज्यातील पासष्ट वर्षे वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादी मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याकरिता सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode, knee brace, lumbar belt, cervical collar ही साधने उपकरणे खरेदी करता येतील. याकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीतील मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांनी कागदपत्रे सादर करावी. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स, आधार संलग्न, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे, उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न दोन लाखापर्यंत इत्यादी कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सिव्हिल लाईन, भंडारा या कार्यालयात सादर करावे असे आवाहन सहाय्यक आयुक्त बाबासाहेब देशमुख, समाज कल्याण विभाग भंडारा यांनी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी तीन वाजता केले आहे.